आपण बनवत आहे फोडणीचा भात. कांदा परतवलाय, तर तेल टाकून जिरा टाकून फ्राय करतोय.
जिरा नंतर टाकतात.
जिरा, कांदा, तेल, पहिला तेल, नंतर जिरा आणि नंतर कांदा. कांदा जास्त झाला वाटतं. त्यावर टाकला पण टमाटर, मस मसाला, थोडा मीठ. कोबीसारखं झालंय. आता याच्यावर भात टाकायचा थोडासा परतवून. आपण टाकला हा भात. ढवळायचा आता. मला ढवळू द्या. थोडा मीठ. मग दाखवतो झाल्यावरती पूर्ण संपूर्ण. ढवला. मीठ कमी टाकायचं, नंतर ॲड करता येतं, जास्त पडलं तर प्रॉब्लेम होतो. आपल्याला आता बघा कसं मस्त.
भात सर्व टाकतात.
त्यावरती थोडासा धनिया टाकायचा आणि आपला झाला फोडणीचा राईस, फोडणीचा भात. थोडा वाफेवरती ठेवतो, एक दोन मिनिटं बंद करून टाकतो.